ज्वारीच्या पिठाची भाकर द्या ना, नाकं मुरडतील, पण हा बन द्या, चार पाच बन सहज खातील. ज्वारीचं पीठ एक वाटी, एक चमचा बेसन पीठ, एक चमचा रवा, हिरवे वाटाणे, खिसलेला गाजर, बारीक चिरलेला कांदा, थोडंसं जिरं, कोथिंबिरी, चवीनुसार मीठ, धना जिरा पावडर, अर्धी वाटी दही टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवायचं आहे. सगळ्यात शेवटी खायचा सोडा टाकायचा, मिक्स करायचं. सोडा टाकल्याबरोबर बॅटर छान असं फुललेलं आहे. पाहू शकता बॅटर या ठिकाणी एका मिनिटापेक्षाही कमी वेळेत बनवून तयार झालं. आता आप्पे पात्रात सुद्धा हे लावू शकता. कढईत तेल टाकून घेतलं, दोन पळी बॅटर टाकलं आणि बारीक ते मीडियम गॅसवर झाकण ठेवून होऊ द्यायचं. वरची सर्व सरफेस सुकल्यानंतर उलथून घ्यायचं. उलट पुलट करून दोन्ही बाजूनी मस्त असं भाजून घ्यायचं. आहे की नाही किती सोपी अशी ही रेसिपी. आणि हे ज्वारीच्या पिठाचे बन बनवायला जितके सोपे आहेत की नाही तेवढेच खाण्यासाठी खूप खमंग, चविष्ट आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. मुलं तर आवडीनेही खातील आणि टिफिन मुद्दा मध्ये सुद्धा घेऊन जातील. कशी वाटली रेसिपी? रोजचाच प्रश्न की आज काय बनवायचं. हिरवी मुंगाची डाळ अर्ध्या तास अगोदर भिजत टाकली. दोन लाल मिरच्या, अद्रक, थोडंसं जिरं टाकून भरड वाटल्यासारखी वाटून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने भरपूर उभा पातळसर चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ, कोथिंबिरी, हळद, धना जिरा पावडर टाकायचं. छान मिक्स करून घ्यायचं. बॅटर या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता पत्ताकोबीचं पान काढून घेतलं, जाडसर भाग काढून टाकायचा. तव्यावर थोडंसं तेल टाकलं, बॅटर उचललं आणि अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. उलट पुलट करून दोन्ही बाजूनी मस्त खमंग खरपूस असं हे भाजून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता त्याच तव्यावर थोडंसं अजून तेल टाकलं आणि पत्ताकोबीचं पान थोडंसं मीठ टाकून भाजून घ्यायचं, म्हणजे चवीला खूप मस्त लागेल. असतील तर दोन ब्रेडसुद्धा भाजून घ्या. आता शेवटी ब्रेड ठेवली, वरून पत्ताकोबीचं पान ठेवलं, मुगाचं कटलेट ठेवलं, त्यामध्ये जे तुम्हाला भाज्या आवडतील ते भाज्या ठेवायच्या, वरून ब्रेड ठेवायची, सॉस लावायचं आणि गरमागरम खायला घ्यायचं. काय हो, ढोकळा बनवायचा ना, मग बघा ना हा व्हिडिओ. एक वाटी बेसन पीठ, एक चमचा रवा, एक चमचा साखर, पाऊण चमच मीठ, पाऊण चमच लिंबू सत्व, पाऊण चमच खायचा सोडा, हळद बिलकुल नाही टाकायची, दोन चिमूट पिवळा कलर टाकायचा. पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं. मिक्सरमधून गरगर फिरवायचं. त्यानंतर एका बाउलमध्ये काढायचं. ज्या वाटीने बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकून घ्यायचं. एक चमचा तेल टाकायचं, पुन्हा गरगर फिरवायचं. आता पाहू शकता मस्त अशी जाळी उठलेली आहे. कशामध्येही लावा, मला ग्लासातले ढोकळे आवडतात, मी ग्लासमध्ये ठेव लावले आणि पाच ते सात मिनटं फुल गॅसवर होऊ द्यायचे. सात मिनटामध्ये ढोकळा बनवून तयारच होते. आता गरम असताना काढायचा नाही बरं का, पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि मगच अलगद असा काढून घ्यायचा. निघाला की नाही किती मस्त जाळीदार असा ढोकळा. नंतर हव्या त्या आकाराने त्याला कट करून घ्यायचं. मी अशा पद्धतीने कट केलेलं आहे. त्यावर मस्त ढोकळ्याचा तडका फिरवला, वरून कोथिंबीर फिरवली आणि मस्त असा खायला घेतला खमण ढोकळा.
रोजचाच प्रश्न, आज काय बरं बनवायचं? समोर दिसली पत्ताकोबी, भाजी बनवली तर खाणार नाहीत, पण पराठे बनवले तर चार पाच सहज खातील. थोडंसं खिसून घेतली, मीठ टाकलं आणि करकर पिळून घेतली. हा चिवडा जर असेल ना तर मिक्सरमधून जरूर फिरवा आणि पत्ताकोबीमध्ये जरूर टाका, त्यामुळे चव मस्त येईल. कांदा, बारीक चिरलेली कोथिंबिरी, कस्तुरी मेथी, धना पावडर, जिरा पावडर, थोडंसं आमचूर पावडर, हळद, लाल तिखट आणि थोडंसं मीठसुद्धा फिरवलं बरं का चवीनुसार. अगोदरही फिरवलं, त्यासाठी थोडं मीठ जपून फिरवा. छान मिक्स केलं, सारण तयार. पीठ अगोदरच चुरून ठेवलं होतं, एकदम नरम. अशा पद्धतीने त्यामध्ये सारण भरून घ्यायचं, म्हणजे जसं पुरण भरतो की नाही तशाच पद्धतीने कोरड्या पिठात घोळसायचं आणि जाडसर पराठा लाटून घ्यायचा. आता तेलात तुपात कशातही भाजू शकता आणि त्याचं प्रमाणही कमी जास्त करू शकता. मी छान थोडं थोडं तेल टाकून उलट पुलट करून मस्त खमंग खरपूस भाजून घेतला. घट्ट असं दही घ्यायचं, गरमागरम पराठे घ्यायचे आणि चारही बाजूला सारण पाहायचं, पसरलं की नाही. एक नंबर असे पराठे झालेले आहेत. जरूर बनवा आणि कसे वाटले मला कमेंट्स करा.